आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. भव्य शुभारंभ रविवार दिनांक एकोणतीस जून सकाळी अकरा वाजता. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. माथेरान, निसर्गरम्य पर्वतरांगा, धुंद करणारी धुके आणि जगभरातील पर्यटकांचे आकर्षण केंद्र. परंतु या नंदनवनात प्लास्टिकच्या कचऱ्यानं पर्यावरणाचा श्वास गुदमरू लागलाय. अशावेळी माथेरानमधून माझं गाव माझं पर्यावरण या अभियानाच्या माध्यमातून राकेश कोकळे आणि त्यांचे सहकारी गेल्या अनेक महिन्यांपासून माथेरानच्या जंगलांमध्ये, प्रेक्षणीय स्थळांवर आणि पर्यटकांच्या गर्दीच्या ठिकाणी स्वच्छतेची मशाल घेऊन फिरतायत. प्लास्टिक गोळा करणं, लोकांना जागरूक करणं आणि पर्यावरणाचं महत्त्व पटवून देणं हे त्यांचं नियमित कार्य बनलंय. राकेश कोकळे यांची ही निस्वार्थ सेवा आणि निसर्गप्रेम ओळखून वाशी येथील श्री धनलक्ष्मी महिला मंडळ या प्रतिष्ठित संस्थेनं त्यांचा सन्मान केला. सत्तावीस जून रोजी वाशीतील विष्णुदास भावे नाट्यगृहात पार पडलेल्या एका प्रेरणादायी सोहळ्यात राकेश यांना सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आलं. पर्यावरण टिकवलं तरच पर्यटन टिकेल या विचारानं प्रेरित होऊन राकेश कोकळे यांनी सुरू केलेले पर्यावरण रक्षणाचे नेक कार्य अनेकांना प्रेरणा देणारं आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.